दयानंद महाविद्यालयातील एन सी सी अधिकारी कॅप्टन भीमाशंकर व्हनमाने यांची सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दिल्ली येथे होणाऱ्या प्रजासत्ताक दिनाच्या संचलनासाठी महाराष्ट्र कंटिजंट मार्गदर्शक म्हणून निवड झाली आहे. सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्ताने भारतातून विविध राज्यामधून सतरा एन सी सी डायरेक्टर्स दिल्लीच्या संचलनात सहभाग नोंदवतात. यामध्ये Indian Army Wing, Indian Navy Wing, Indian Air Force विंगमधून महाराष्ट्रातील एकशे चोवीस एन सी सी छात्र दिल्ली येथे सव्वीस जानेवारीच्या संचलनासाठी दिल्लीकडे रवाना होतात. यावेळेस देशसेवामध्ये महाराष्ट्र टीमला घेऊन जाण्यासाठी कॅप्टन भीमाशंकर व्हनमाने यांची निवड झाल्यामुळे दयानंद संस्थेचे स्थानिक सचिव डॉक्टर महेश चोप्रा यांनी अभिनंदन करून पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. दयानंद शिक्षण संस्थेचे प्रशासक डॉक्टर विजयकुमार उबाळे, प्राचार्य डॉक्टर बी एच दामजी, प्राचार्य डॉक्टर एस व्ही क्षीरसागर, प्राचार्य डॉक्टर शिवाजी शिंदे, उपप्राचार्य अरुण खांडेकर तसेच दयानंद संस्थेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आदींनी अभिनंदन करून पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या.